प्रत्येक लेनमध्ये एक एक हेवी व्हेकल आहे, त्याच्यामुळे कुठून जायचा हा तुम्हाला मोठा प्रश्न पडतो. काय रोड आहे यार, लांब लांबपर्यंत एकदम मक्खन प्लेन. क्या बात, एक नंबर एक नंबर. जर तुम्हाला नवी मुंबई साईडला शॉर्ट राईड करायची असेल ना तर हा उरणचा रस्ता बेस्ट आहे.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत. तर आज आहे सत्तावीस जानेवारी आणि काल होता आपला प्रजासत्ताक दिन पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव. आणि त्यानिमित्ताने आपल्या राईडची जर तुम्ही वाट बघत असाल तर अगदी क्षमस्व की आपण सव्वीस जानेवारीला यावर्षी राईड नाही केलेली आहे, कारण त्याच्यासाठी दोन तीन कारणं होती आणि आपला मूडसुद्धा नव्हता की राईड अरेंज करू किंवा स्वतःहून कुठेतरी राईडला जाऊ. तर आपली राईड झाली नाही, तर त्यासंबंधी आपण बोलूया आता मोटो ब्लॉगिंगमध्ये. आणि आता मी चाललेलो आहे उरणला, आपल्या एका फ्रेंडच्या स्कूलमध्ये आहे ॲन्युअल डे लहान मुलांचा, तर तिथे आपल्याला थोडेसे ड्रोन शॉट घ्यायचे आणि थोडंसं शूटिंग करायचं आहे. तर तो तर काय व्हिडिओ दाखवणार नाही, पण आपला इथून ते उरणपर्यंतचा मोटो ब्लॉग तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, यावर्षीची सव्वीस जानेवारीची राईड नाही झाली त्यासाठी मला सुद्धा खूप असं खेद वाटतंय की राईड नाही झाली आणि तुम्हाला सुद्धा काहीतरी नवीन दाखवता नाही आलं, कारण जवळची प्लेसेस बरेच फिरून झालेले आहेत आणि एक दिवसात काहीतरी नवीन एक्सप्लोअर करण्यासाठी काहीतरी मला नवीन कॉन्टेंट पाहिजे होता आणि थोडासा आपला मूड सुद्धा नव्हता, तर त्या हिशोबाने राईड नाही केली. तर ते सविस्तर बोलूच आहे आपण. तर आता चला फटाफट आपल्या या राईडला सुरुवात करूया. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर तुमच्या भावाला सपोर्ट दाखवा आणि आणि सुरुवातीलाच एक लाईक करा व्हिडिओ पाहतानाच, आणि नंतर व्हिडिओ पाहून जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि सुंदर अशी एक कमेंट करा. तर चला आजच्या आपल्या मोटो ब्लॉगला सुरुवात करूया. तर मंडळी, कशी झाली तुमच्या सगळ्यांची प्रजासत्ताक दिनाची राईड? होप तुम्ही वाट बघत असाल आपल्या व्हिडिओची, परंतु मी सांगितल्याप्रमाणे आपली राईड तर काय झाली नाही. त्याच्यात पहिलं कारण असं आहे की मी जात आहे महाराष्ट्र महाराष्ट्रात जे आरक्षणाचं आंदोलन चालू आहे <laughs> तर आंदोलनाला नाही जात आहे, मी जात आहे आरक्षणाचा सर्वे करण्यासाठी. तर माझा मित्र सुनील सोलंकी, तर तो बी एम सी स्टाफ आहे, तर त्याला मराठी वगैरे काय लिहिता वाचता येत नाही. तर दोन तीन दिवस झाले मी त्याच्यासोबत जातो आहे मराठा आरक्षणाचा सर्वे करण्यासाठी. आणि आदल्या दिवशी उशीर झाला आणि त्या दिवशी साईबाबांची पालखीसुद्धा होती जुहूला, तर त्याच्यामध्ये घरी यायलाच बारा साडेबारा झाले. त्यामुळे प्रिपरेशन काहीच नाही आणि माइंडसेट पण असा ठाम नव्हता की उद्या Ride ला जायचं आहे, कारण तळ्यात मळ्यात होतं की एकदा विचार केला होता की आहुराला जाऊ, कारण ग्रुपमध्ये दोन तीन जणांनी टाकलं होतं की आहुराला जाणार आहेत करून. तर मी म्हटलं बघूया आहुरा वगैरे कसं आहे स्पॉट. तर तो महाराष्ट्र गुजरात जो हायवे आहे तिथे एक हॉटेल आहे आहुरा, बरेच जण तुमच्यापैकी जाऊनसुद्धा आला असाल. तर तिथे म्हटलं गेलो की आपल्याला काही नवीन सबस्क्रायबर्स वगैरे भेटतील, पण ते सुद्धा फायनलाइज नाही झालं. त्याच्यानंतर विचार केला होता की एक एम सेवन्टीन बायकर्स ग्रुप आहे, तर त्यांचीसुद्धा पोस्ट बघितली होती आणि अजून एक दोन ग्रुप रायडरची पोस्ट बघितली होती, कारण यावेळेला स्वतःची राईड आपण नव्हती सबस्क्रायबर अरेंज केली होती, त्याच्यामुळे म्हटलं की दुसऱ्या रायडर्स ग्रुपमध्ये आपण बघूया. पण ते वेळेअभावी काहीच नियोजन नाही झालं आणि प्री प्लॅनसुद्धा माझा काहीच नव्हता. आणि राईड न करायला दुसरं कारण म्हणजे या बर्गमॅनचा परत तो स्टेपर मोटरवाला जो इश्यू होता ना तो परत येतोय, तर आता ती नवीनच टाकावी लागेल, कारण एवढ्या मोठ्या राईडमध्ये जर ती सारखी दोन तीन वेळा बंद परत राहिली तर ते मजा नाही येणार मग चालवायला. त्याच्यामुळे ते मनच उठून गेलं राईडवरून, त्यामुळे आपण काय राईड केला नाही. तर आता आपल्या ग्रुपपैकी कोणी कोणी राईड केल्या त्याचे ब्लॉग टाकतील, तर ते आपण बघूया आणि एन्जॉय करूया. आणि सकाळचा मॉर्निंग वर्क करून आल्यानंतर थोडा आराम केला आणि दुपारनंतर आम्ही गेलो सिद्धिविनायक मंदिर दादर येथे, मी आणि आई आणि अन्वी. तर येई येईपर्यंत झाली रात्र झाली. तर असाच होता आपला प्रजासत्ताक दिन. तर आता बघूया म्हटलं आज तरी थोडीशी राईड करूया, उरणला चाललो तर थोडासा मोटो ब्लॉग करूया. त्याच्यामुळे पुढचा व्हिडिओ करण्याची जी आतमध्ये आता निगेटिव्हिटी थोडीशी अशी माइंड एवढं म्हणजे काय म्हणतात शांत झालं आहे किंवा काम नाही करत आहे, तर कंटेंट आता सुचायला थोडीशी मदत होईल. त्यामुळे म्हटलं की आज थोडीशी मोटो ब्लॉगिंग करूया. तर ही राईड कशी वाटते ती सुद्धा सांगा. हे तर काय रोजचेच रस्ते आहे, फक्त आपली बडबड थोडीशी नवीन असते. रस्ते मुंबई किंवा महाराष्ट्र आता जोपर्यंत बाहेर जात नाही तोपर्यंत तेच तेच रस्ते तुम्हाला बघायला मिळणार आहेत. बघू येणाऱ्या काही दिवसांमध्ये काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न आहे. जर तुमचा सपोर्ट असाच असेल तर काहीतरी नवीन तुम्हाला पाहायला मिळेल.
तर आपल्या पुढे आहे मराठा आरक्षणाचा ट्रक, कारण बरीच माणसे आरक्षणाच्या आंदोलनासाठी मुंबईला आली होती. तर एक चांगलं झालं की आरक्षण मिळालं त्यांना. तर, तर पाहू शकता या ट्रकमध्ये सगळे मंडळी आलेली आहेत, गावावरून बरेच लांबून लांबून मंडळी आलेत. चलो मुंबई, कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय जाणार नाही. तर मना तर मराठा आरक्षणाचा सुद्धा मुद्दा मार्गी लागलेला आहे. पाण्याच्या बॉटल, गॅस, जेवणाचं सामान वगैरे सगळं घेऊन आले होते. आता आपण आहोत वाशीच्या ब्रिजवर आणि माझं एक स्वप्न आहे की या वाशीच्या ब्रिजवरून मस्त आपला ड्रोन उडवावा आणि संपूर्ण मुंबई, नवी मुंबई अशी मस्त घ्यावी त्याच्यामध्ये. बघूया तो योगायोग कधी येतोय. काय मस्त व्ह्यू येईल, पण हे जे वातावरण आहे ना एकदम धुकं आहे, आता उडवून पण काय दिसणार नाही, क्लिअर नाही एन्व्हायरमेंट इतकं. जसं प्रदूषण वाढत राहणार तसं हे असंच एन्व्हायरमेंट राहणार. हा नवीन टोल आहे वाटतं. मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये जसं मी सांगितलं होतं तसं इथे काम चालू होतं. असं काय माहीत हा प्रॉपर ओपन केला आहे की फक्त गाड्या सोडत आहेत. बॅरिगेट्स वगैरे तर व्यवस्थित लावलेत. हम्म, चालू आहे, चालू केलं आहे आणि बरं झालं इथे चालू केला, कारण तितकीशी अशी गर्दी नाही होणार आता तिकडे. आणि हा रस्ता एकदम कसा प्रशस्त आहे, मोठा आहे, जबरदस्त. चला काहीतरी नवीन पाहायला मिळालं या व्हिडिओमध्ये. तर साडेचार वाजलेले आहेत, आपल्याला साडेपाचचा कार्यक्रम आहे आणि आपल्याला टाईम दाखवतोय पाच वाजून पाच मिनटं किंवा दहा मिनटात आपण पोचणार आहोत. त्याच्यानंतर प्रॉपर सगळं इक्विपमेंट आपल्याला असेंबल करून प्रॉपर साडेपाचला आपल्याला रेडी राहायचं आहे आपल्याला शूटसाठी. जर तुम्हाला सुद्धा असं काय तुमच्या घरचा शूट किंवा प्री वेडिंग शूट काय करायचं असेल तर तुम्ही आपल्या भावाला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्याकडे संपूर्ण फोटोग्राफर टीम आहे, मेकअप आर्टिस्ट टीम आहे, बलून डेकोरेशनची सुद्धा टीम आहे आणि बरंच म्हणजे इव्हेंट मॅनेजमेंटची सगळी टीम तुम्हाला रेडी भेटेल. तुम्हाला लग्नामध्ये वेडिंग कपल म्हणजे एंट्री करायची असेल वेगवेगळ्या प्रकारे ते सुद्धा मिळेल आपल्याकडे. डी जे मिळतील, त्याच्यानंतर बँजो मिळेल, ऑल टाईप ऑफ इव्हेंट आपल्याकडून होतील. तर चला आता फटाफट हा रस्ता कव्हर करूया.
आता आपण पाम बीच रोडला आहोत आणि हा रस्ता उरणला टच होतो आणि ते समोर पाहू शकता नवी मुंबई महानगरपालिकेचं ऑफिस आहे, म्युनिसिपल कॉर्पोरेशन. आणि भारताचा झेंडा काय फडकतोय जबरदस्त. तर भारत माता की जय. ओ हो, दोनों में लगी है रेस. चला जाऊ द्या ना. प्रत्येक लेनमध्ये एक एक हेवी व्हेकल आहे, त्याच्यामुळे कुठून जायचा हा तुम्हाला मोठा प्रश्न पडतो. चार लेनचा रस्ता आहे इथे. वेही हा बघा, हा आता लेन चेंज करतोय, नाही केली. तर मागच्या वेळेस आपण आलो होतो तेव्हा उरणला न्हावाशेवा इथे आलो होतो, म्हणजे बेलपाडकर आपला मित्र जो आहे त्याच्याकडे खेकडे पकडायला आलो होतो आपण, खेकडे पकडायला किरण सोबत. जर तुम्हाला नवी मुंबई साईडला शॉर्ट राईड करायची असेल ना तर हा उरणचा रस्ता बेस्ट आहे. तर पुढे जाऊन द्रोणागिरीपर्यंत जातो. द्रोणागिरी तिकडे एक किल्ला आहे, तर आपल्याला त्या द्रोणागिरीच्या इथेच जायचं आहे. खाली आपल्या फ्रेंडचं तिथे गुरुकुल करून एक प्री स्कूल आहे, तर त्या प्री स्कूलचं आज ॲन्युअल डे आहे, तर त्या ॲन्युअल डेमधले आपल्याला काही क्षण चित्रित करायचे आहेत. रस्ता एकदम सुसाट आहे, क्या बात. आता जाताना फक्त आपल्याला मोठे कंटेनर लागतील रात्री, तर बघूया याच व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करू. थोडासा व्हिडिओ मोठा होईल, परंतु शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब, लाईक आणि शेअर होऊन जाऊ द्या भावासाठी. काय रोड आहे यार, लांब लांब पर्यंत एकदम मक्खन प्लेन, क्या बात, एक नंबर, एक नंबर, बिग थम्स अप. अपेक्षेच्या पलीकडचा रोड आहे. आणि आता ड्रोन शॉट यायला आपल्याकडे वेळ नाही, कारण ऑलरेडी आता पाच वाजलेत. पंधरा वीस मिनिटात आपल्याला पोहोचायचं आणि सहा किलोमीटर बाकी आहे. आणि हा संपूर्ण एरिया दलदल एरिया आहे, कारण इथे सगळा खाडी एरियाच आहे. जर आपण कोस्टल राईड केली तर हा रस्ता त्याच्यापैकी कोस्टल राईडपैकी एक होऊ शकतो. म्हणजे तर मंडळी मस्त दीड तासात आपण पोचलो आहे उरण येथे आणि माझ्या मागे पाहू शकताय तर स्टेज बांधण्याचं काम चालू आहे. तर इथेच आहे लहान मुलांचा ॲन्युअल डेचा कार्यक्रम आणि इथे आपल्याला थोडंसं शूटिंग वगैरे करायचं आहे. तर आपला आजचा मोटो ब्लॉग कसा वाटला नक्की एकदा कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया परतीचा प्रवास यातच कंटिन्यू करू. जर जास्त रात्र झाली तर इथपर्यंतच हा व्हिडिओ असणार आहे.